महानगरपालिका आणि महावितरणमध्ये समन्वय होईना, त्यामुळे रस्त्यात आलेले पोल संदर्भात जिल्हा नियोजन बैठकीत केल्या सूचना. आमदार अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. रस्त्यात आलेले पोल काढून घेऊन जिल्हा नियोजन समितीत दिला शब्द, आमदार अर्जुन खोतकर यांची माहिती. जालना शहरातील रेल्वे स्थानक ते गांधी चमन, अण्णाभाऊ साठे चौक ते मुख्यद्वार अशा विविध रस्त्यावर महावितरणचे पोल आले असून यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. या संदर्भात मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे, संजय रत्नपारखे, विविध सामाजिक संघटनेनं महापालिकेला निवेदन दिलंय. या संदर्भात आज आमदार अर्जुन खोतकर यांनी पत्रकार परिषद घेऊन महानगरपालिका आणि महावितरणमध्ये समन्वय होईना, टेक्निकल बाब अडचण येते आहे, लवकरच महावितरणचे पोल काढून घेऊ असा शब्द जिल्हा नियोजन समितीत दिलाय, अशी माहिती आमदार अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजे दरम्यान दिली आहे.
जालना शहरामध्ये रस्त्यावर खंबे आलेले आणि देखील तक्रार केली आहे सामाजिक कार्यकर्त्यांनी, याकडे तुम्ही काही हे केलं?
काय झालं आता, आम्ही रस्ते तर बांधले, ही गोष्ट खरी तुमची, त्यात अपघात झाले, काहीचा प्राण गमावला, हे एकदम महत्वाचा विषय आहे. पण आम्ही ते टेक्निकली थोडासा MSCB मध्ये आणि महानगरपालिकेमध्ये समन्वय त्यामध्ये होईना. आम्ही सूचना परवाच्या DPDC मध्ये सुद्धा सूचना केला, यांनी शब्द दिला की ताबडतोब आम्ही खंबे काढून घेऊ.